उचल चिठ्ठी, दाखव सगळ्यांना. सगळ्यांनी ध्यानात ठेवा, ध्यानात ठेवा. नीट नीट बघायची चिठ्ठी काय आहे ते. नीट नीट दाखव. Very good. चल, झाकून ठेव. काय चिठ्ठी होती ती लिहा आता मनाने. न बघता लिहा मनाने काय चिठ्ठी होती ते. लिहिलं सगळ्यांनी? Very good. दाखवा काय लिहिलंय. व्हेरी गुड, गरम. छान. दाखव का तुझं. वा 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 वा, छान. तू काय लिहिलंय? Very good. सगळ्यांचं झालं. टाळ्या सगळ्यांसाठी. मस्त, टाळ्या वाजवा. Very good. चलो, दुसरं अजून तसंच करा, कंटिन्यू. दाखव सगळ्यांना. सगळ्यांनी बघा काय शब्द आहे तो. बघितला? चला, झाकून ठेवा. हां, आता लिहा. बघून लिहायचा नाही, फक्त एकदा बघायचं आणि पुन्हा मनाने लिहायचा. लिहिला? छान. सगळ्यांनी चांगली चिठ्ठी बघून घ्यायचं, त्या कार्डवर काय आहे ते लक्षात ठेवायचं आणि कार्ड झाकून ठेवल्यानंतर मनाने लिहायचं. हां, कार्ड झाकून ठेवा. आता बघितलं सगळ्यांनी? छान.
आता दाखव सगळ्यांना.